महाड तालुक्यामध्ये मोटारसायकल चोरी होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून दोन दिवसापूर्वीची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल चोरीस गेली आहे. दिनांक एकोणतीस जून रोजी इफ्का कंपनीच्या पार्किंगमधून एम एच झिरो सहा सी जी सात चार आठ सात ही मोटारसायकल कोणत्या तरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेली आहे. महाड M I D C police Thane येथे तीस जून रोजी भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राहुल मोहिते या संपूर्ण गुन्ह्याचा तपास करीत आहेत. रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत राहा जागृत, जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.